मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
शशिकांत जाधव यांना प्रभाग क्रमांक 10 मधील मतदारांचा वाढता पाठिंबा. प्रभाग क्रमांक 10 मध्ये एक हाती सत्ता आणणारे आणि प्रभागाचे 15 वर्ष सक्षमपणे नेतृत्व करणारे, प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणारे शशिकांत जाधव हे अपक्ष ऑटो रिक्षा हे निशाण घेऊन प्रभाग क्रमांक 10 मधून निवडणूक लढवित आहेत. जाधव संकुल, सावरकर नगर, राज्य कर्मचारी वसाहत, मौल्य हॉल परिसर, पवार संकुल, राधाकृष्ण नगर या भागाचा त्यांनी सर्वांगीण विकास केला. प्रभागामध्ये त्यांनी अनेक उद्योजक घडविले. विशेष म्हणजे शशिकांत जाधव यांचे गुप्त मतदान प्रभाग क्रमांक 10 मध्ये आहे. 15 वर्षात त्यांनी विकासाच्या बाबतीत अनेक नागरिकांची मने जिंकली आहेत. त्यामुळे 15 तारखेला होणाऱ्या मतदानाला नागरिक शशिकांत जाधव यांच्या ऑटो रिक्षा या निशाणीवरच मतदान करतील, असा विश्वास शशिकांत जाधव यांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
रुटीनप्रमाणे आलेले इलेक्शन आहे. ही प्रक्रिया पूर्ण करणं म्हणजे लोकांच्या घरी जाऊन इलेक्शनला आपल्यासाठी स्वतःसाठी वोट मागणं आणि लोकांना सगळ्यात महत्त्वाचं प्रतिसाद बघितला तर गेल्या 3 वर्षापासून सातत्याने लोकांच्या संपर्कात बोलून इलेक्शनचं काम त्या ठिकाणी करून देणं. आणि मला वाटतं आपण बघितलं असेल, आता आपण शूटिंगही केली, लोकांच्या चेहऱ्यावरती खरोखर आनंद आहे आणि लोकांनी ठरवून टाकलंय की ज्यांनी आमचं काम केलंय त्याला एक मत आम्ही देणार, बाकीचे आम्ही ठरवू, पण एक मत मात्र त्यांनी त्या ठिकाणी ठरवलेलं दिसतंय. आता आपल्याला 16 तारखेला लवकरच विजय होईल अशा पद्धतीने
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.